Shinde समितीनं दिलेल्या अहवालानंतर आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात निवेदन देणार आहेत. एकीकडे Manoj Jarange आपल्या अल्टिमेटमच्या तारखेवर ठाम आहेत, तर दुसरीकडे आता शिंदे समितीच्या अहवालात नेमकं काय आहे यावर आता पुढे मराठा आरक्षणाचं नेमकं काय होणार आणि जरांगेंनी दिलेल्या मुदतीमध्ये सरकारनं नेमकी काय पावलं उचलली आहेत याची आता माहिती मुख्यमंत्री सुद्धा देणार आहेत. तर मराठा आरक्षणासंदर्भातली आताची ही मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. शिंदे समितीनं दिलेल्या अहवालानंतर आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात निवेदन देणार आहेत. तर Manoj Jarange आपल्या अल्टिमेटमवर ठाम असल्याचं दिसतायत. तर मुख्यमंत्री सभागृहात थोड्याच वेळात आता हे निवेदन देणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्या सोबत आहेत. चेतन, आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात निवेदन देतील, काय माहिती समोर येते?
आपण पाहिलं असेल, खरं तर कालपासून मराठा आरक्षणाबाबत घडामोडींना वेग आला होता. काल उपसमितीची बैठक झाली, त्यानंतर Chagan Bhujbal देखील मुख्यमंत्री यांना निवासस्थानी भेटले होते आणि त्यांच्यामध्ये देखील बैठक झाली होती. उपसमितीने जो अहवाल सादर केला आहे या अहवालावर आज सकाळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानामध्ये बैठक झाली. ही बैठक जवळपास 1 ते 1.5 तास चालली आणि या बैठकीमध्ये जो अहवाल सादर झाला त्याच्यावर चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला होता की आज 4 वाजता सभागृहामध्ये आरक्षणासंदर्भातलं निवेदन आहे ते ठेवायचं आहे. या संदर्भात आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवेदन ठेवतील. मात्र या निवेदनामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या बाबी म्हणजे याच असतील की जे कुणबी प्रमाणपत्र जे जमा झालेले आहे त्याची आकडेवारी आहे ते तिकडे मांडण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर राज्यातून जी आकडेवारी भेटली आहे त्या आकडेवारी समेत जी जी काही माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत आली आहे, ज्या अहवालामध्ये आली आहे ती माहिती संपूर्ण पटलावर मांडण्यात येईल आणि त्यानंतर निर्णय मात्र आज होणार नसला तरी यानुसार चर्चा मात्र आज होणार आहे. मुख्यमंत्री त्यांच्या उत्तरामध्ये निवेदनामध्ये ही संपूर्ण माहिती जी आहे अहवालामधली जी शिंदे समितीने दिलेली आहे ती पूर्णपणे मांडणार आहे.
नक्कीच चेतन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.